हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, भाषा, कुठलीही भाषा खूप सुंदर असते. आपण का नाही न येणारी भाषासुद्धा शिकायला लागलो की तिथले खूप मजेशीर बाबी आपल्या लक्षात येतात. आणि भाषा हे एक किती खूप सुंदर साधन आहे एकमेकांना समजून घ्यायचं. कधी कधी काही गोंधळ पण होतो समजायला लागेपर्यंत. फॉर एक्झाम्पल माझंच सांगते मी तुम्हाला. म्हटलं तसं मी महाराष्ट्रात लग्न होऊन आल्यावर marathi बोलायला शिकले. मी आले तेव्हा फक्त माझ्या कानावर काहीतरी शब्द पडत होते. एक दिवस का नाही घरात स्वयंपाक घरात काहीतरी करत असताना सासूबाई म्हणाल्या, त्याला भगवती घाल. मला वाटलं भगवती काय, आमच्याकडे तरी भगवती हे नाव असते मुलींचं, भगवती घाल. मला काही कळेना भगवती म्हणजे काय म्हणून. मग मी विचारलं काय आहे भगवती, मग त्या म्हणाल्या तिकटाला भगवती म्हणतात. म्हणजे असे बरेच गोष्टी आहेत ज्या दुसरे भाषेत असतात, वेगळ्या असतात आणि शब्दाला खूप असा वेगवेगळे काय म्हणू मी मिनिंग्स असतात. असं marathi पण शिकताना मला वाटलं marathi समजून घेणे आणि शिकणे हे म्हणजे बुद्धीला एक प्रकारचं खाद्य आहे. हां, त्यामुळे मराठीची लज्जत वाटते. त्यामुळे marathi भाषा ही खूप सुंदर आहे. ते सुंदरतेबरोबर काही गोष्टींचं मला इथे एकाच शब्दाला कसे वेगवेगळे शब्द आणि त्याचं कसं मिनिंग वेगवेगळं असते हे मी आधी आपल्याशी जरासं डिस्कस करते, शेअर करते. फॉर एक्झाम्पल खाणं. खाणं म्हटलं तर काय आपण म्हणतो, ओके मी लाडू खाते. आता दिवाळीचं सगळं चाललंय त्यामुळे म्हणते लाडू खाते, करंजी खाते. खाणं हा आपला शब्द असतो. पण काही खाणी अशी आहेत, खाणं हे आपण शब्द वापरतो पण तर खाणं कधीच पोटात जात नाही. हा खाणं पण तर कधीच पोटात जात नाही. marathi भाषेत का नाही खाण्याचे काही वेगवेगळे प्रकार आहेत. ते प्रत्यक्षात आपल्या पोटापर्यंत कधीच पोचत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारचे खाण्याबद्दल आज मला आपल्याशी बोलायचं आहे. आता बऱ्याच वेळेला लहानपणी आपण आई वडिलांकडून, शिक्षकांकडून मार खाल्लेला असेल. Am I right? मार खातो आपण लहानपणी, पण आपण शहाणे झालो की शब्दांचा खाल्लेला मार आपल्याला पुरतो. मोठं झाल्यावर आपल्याला कोणी मारत नाही, पण शब्दाने मार खाल्लेला आपल्याला पुरण्यासारखं आहे. काही व्यक्ती का नाही अधूनमधून इतरांचा वेळ आणि डोकं पण खात असतात. आपण म्हणतो, बोलता, ए माझं काही डोकं खाऊ नकोस हा, म्हणतो का नाही? त्यामुळे वेळ आणि डोकं दोन्ही खातात. काही लोक इतरांवर खार खातात, तर काही अकारण भाव खात असतात. आपण म्हणतो काय भाव खाते, बोलतो का नाही आपण? भाव खाऊ नकोस, हा हे शब्द आपण वापरतो. काही विशेष कर्तबगार हुशार लोक, आता काय म्हणायचं हे तुमचं तुम्ही समजून घ्या, पैसा पण खातात आणि त्यांचे खाणे उघडकीस आलं की लोक त्यांना काय म्हणतो, काय माती खाल्लीस असं म्हणतात. आपण बघतो, रोज पेपरमध्ये वाचतो, बातम्यात ऐकतो, अहो लाखो पगार असलं तर 10 कोट खाल्ले, अमुक खाल्लं. आश्चर्य वाटतं, एवढं आलं कसं ते खाऊ शकतात? त्यांच्या पोटात जागा तरी किती आहे, आणि खरं आहे पोटात जात नाही, आपल्याला माहीत आहे. आणि शेण खाणं हा एक वेगळा प्रकार आहे. त्याबाबत काय लिहावे किंवा काय बोलावे? हा, शेण खाऊ नकोस किंवा तिनं शेण खाल्लं असं आपण म्हणताना ऐकलं, याच्याबद्दल काय बोलायचं आपल्याला सगळ्याला माहीत आहे. शेण खाल्लं म्हणजे काय म्हणतो त्याला. शिव्या तर आपण रोजच कोणाच्या ना कोणाच्या खात असतो. Am I right? शिव्या रोजच कोणाच्या नाही कोणाच्या खात असतो, पण त्यामुळे आपला जो अपमान होतो तो मात्र खाता येत नाही. तो आणि आलेला राग दोन्ही गिळावे लागते. आपण म्हणतो मला एवढा राग आला होता पण मी तो गिळून टाकला.
त्यामुळे तेव्हा मात्र गिळावं लागते. कधी कधी मात्र उलटे होते. जी व्यक्ती अपमान करते तिला तिचे शब्द गिळावे लागतात. आहे का नाही मजेशीर? त्या व्यक्तीला तिचे शब्द गिळावे लागतात. काही लोक तर राग आला की दात ओठ खातात. ऐकलं ना आपण, काय दात ओठ खात होता म्हणतो. या खाण्याच्या प्रकारात काही अभक्ष्य भक्षणाचे प्रकार पण आहेत. फॉर एक्झाम्पल, जीव खाणे, भेजा खाणे, ऐकलं असेल आपण. बरीच माणसं नको तिथे कच खातात. काही लोकांचं मृत्यूचं कारण पण खाणंच असतं, पण त्याला हाय खाणं म्हणतात. आपण म्हणतो मुलाचे मरणानं त्यांना किंवा तिनं हाय खाल्ला आणि हे जग सोडून गेला किंवा गेली, हाय खाणं म्हणतात. काही लोक बोलता बोलता शब्द खातात, तर काही लोक हवा किंवा ऊन खायला बाहेर पडतात. मी पण आपल्याला सांगत असते, सकाळचं कोवळं ऊन खात जावा 7 ते 9 पर्यंतचं. हां, त्याला आपण म्हणतो ऊन खाणं. असा marathi भाषा एक खूप खूप छान आहे हो, खूप गोड भाषा आहे. नो डाऊट सगळ्या भाषेतनं असं आहे, पण ती ती भाषा आपण एकदा आत्मसात करायला निघालो का नाही, आपल्याला हे सगळं भेटते. बघा, भेटते हा पण शब्द आहे. हां, इन the same way इंग्लिशमध्ये तसंच एका शब्दाला किती वेगवेगळे शब्द. फॉर एक्झाम्पल, लुक आपण बघतो, to see, I will see into the matter. हां, watch, I am watching the match. तिथे कसं करतो, वॉच करतो म्हणजे लक्ष देऊन किती रन झाले, किती स्कोअर झाले, वॉचिंग. ऑब्झर्व, ऑब्झर्व करतो म्हणजे निरीक्षण करणे. In the same way peep, आपण खिडकीतनं पीप करून बघतो. तसं स्टेअर, एका जागेवर आपण इवन डोळे न हलवता बघत असतो, त्याला स्टेअर म्हणतो. असे खूप खूप प्रकार आहेत. प्रत्येक भाषा का नाही खूप गोड आहे, खूप श्रीमंत भाषा आहे. त्यामुळे आज मी मराठीबद्दल बोलले आणि एखाद दिवस दुसरे भाषेबद्दल पण बोलीन. तुम्ही पण कुठल्याही भाषेचं काही वाचताना, काही लिहिताना जरा निरीक्षण करा, किती प्रकार, किती गोड आहे भाषा, म्हणजे किती हे कसं डेव्हलप झालं असेल. आपल्याला कधी कधी आश्चर्य वाटते, एवढी डेव्हलपमेंट कशी झाली, कोण हे सगळं शोधून काढलं असेल. आणि त्यामुळे आपल्याला कुठलीही नवीन नवीन भाषा शिकायला खूप आवडते. मला सांगा, आपल्याला पण भाषा शिकायला आवडते का? आपल्याला किती भाषा येतात? मला विचारलं तर बघा, मला कन्नड येते लिहायला वाचायला सगळं, हिंदी, इंग्लिश, marathi येते, त्याच्याशिवाय बोली भाषा तुळू येते, कोकणी थोडीफार येते, मल्याळम जराशी समजते, तेलुगू थोडीफार बोलायला वाचायला कळते, गुजराती अगदी थोडीशी समजते. मला भाषांचं आकर्षण खूप आहे हो. आपल्याला पण भाषांचं आकर्षण आहे का? प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.